मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आयपीओची एका शेवट तारीख होती, तर तो आयपीओ मी भरलेला आहे, पुढे मी दाखवतो. पण त्याच्या आधी आपण मार्केट बघूया. मार्केट जर आधी आज बघितलं तर प्लसमध्ये बंद झालेलं पाहायला मिळते. 131 अंकाची वाढ आहे बीएसई सेन्सेक्समध्ये, 36 अंकाची वाढ आहे निफ्टी 50मध्ये, 42 अंक वाढलेला आहे निफ्टी बँक आणि 147 अंक वाढलेला आहे निफ्टी मिड कॅप 100. बाजारातील खालच्या पातळीवरून मोठी पुनर्प्राप्ती. सेन्सेक्स निफ्टी तळापासून सुधारले आणि वाढीवर बंद झाले. म्हणजे सुरुवातीला मार्केट मायनस झालं होतं, परंतु नंतर हळूहळू ते प्लसमध्ये येऊन बंद झालेलं आहे. सेन्सेक्स 131 अंकांनी वाढला. गुंतवणूकदाराची संपत्ती एका दिवसात 1.26 लाख कोटी रुपये वाढलेली आपण बघू शकतो. आज पोर्टफोलिओ सुरुवातीला मायनस झाला होता, पण नंतर तो प्लसमध्ये बंद झालेला आहे. तुमचा पोर्टफोलिओ किती प्लस होता टक्क्यामध्ये, तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आयपीओचं जर बघायचं झालं तर हा जो आयपीओ होता DFPL, आज ह्याची शेवटची तारीख होती, तो मी आज अप्लाय केला आहे. तुम्ही इथं शेवटची तारीख बघू शकता, 20 तारखेला ओपन झाला होता, 24 तारीख ही शेवटची तारीख आहे. हा मी भरलेला आहे, बघू लागते की नाही. मागेही आपण दोन हा आयपीओ भरले आहेत, शुक्रवारी शेवटची तारीख होती. त्यांची अलॉटमेंट आज रात्री होणार आहे. एकांनी प्रश्न केलेला आहे, यांनी प्रश्न केलेला आहे, यांचं असं म्हणणं आहे की सर, केव्हा समजेल ते आयपीओ? म्हणजे 24 तारखेला यांनी आयपीओ भरला होता आणि ते केव्हा समजेल? तर आज रात्री हे कळून जाईल आणि उद्या सकाळपर्यंत तुम्हाला मेसेज येईल बँकेचा. जर आयपीओ लागला असेल तर बँकेचा कटलेला मेसेज येईल, पैसे कटले म्हणून, आणि जर लागला नसेल तर बँकेचा अनब्लॉक पैसे झाले म्हणून मेसेज येईल. तर तुम्हाला उद्या सकाळपर्यंत हे सगळं कळून जाईल, लागला किंवा नाही लागला तर. मित्रांनो, तुमच्याकडे थोडेसे जर पैसे असतील तर तुम्ही आयपीओला संधी द्यायला हरकत नाही. जर सहजासहजी लागला तर चांगला फायदा होऊ शकतो. मागं जे दोन आयपीओ लागले होते त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवतो की हा आयपीओ लागला होता मला, टॅक इन्फोसेक म्हणून हा आयपीओ लागला होता. लिस्टिंग गेन मिळाली होती 187%ची आणि 2,38,000चं प्रॉफिट झालं होतं पहिल्या दिवशी. 1,27,200 रुपयाला हा भरलेला होता. परंतु काय झालं, हा आयपीओ इतकं जर आपल्याला प्रॉफिट मिळाला असेल आणि त्यावेळेस फक्त लिस्टिंग गेनसाठीच आपण आयपीओ भरले होते ना, आताही तसेच भरत आहोत, दीर्घकाळासाठी ठेवण्यासाठी भरतच नाहीत. परंतु हा आयपीओ लागल्यानंतर मग काय झालं, थोडासा आयपीओ हा इथं तुम्ही बघू शकता की हा इथं लिस्ट झाला होता आणि सतत 2, 3, 4 दिवस हा आयपीओ मायनस झाला होता. म्हणून मी जवळपास चौथ्या का पाचव्या दिवशी त्याला 286 रुपयाला हा आयपीओ मी सेल केला.
तर त्याची किंमत जी होती, तर इथं किंमत त्याची होती 304 रुपयाला तो लिस्ट झाला होता. 304 रुपयाला त्या दिवशी, ज्या दिवशी लिस्ट झाला त्या दिवशी हा क्लोज झाला होता 304 रुपयाला. तर त्याची किंमत ही कमी होऊ लागली म्हणून 286 रुपयाला मी इथं तो IPO विकला होता. माझं जे प्रॉफिट जे होतं जवळपास जे 2,38,000 होत होतं ते कमी होऊन 2,16,000च्या आसपास ते मला मिळालेलं होतं. परंतु तो विकल्याचा मला इथं बघा, इथं जर मी IPO तो विकला असेल तर इथून इथपर्यंत जो गेन होता तो मला मिळाला नाही. फक्त होल्ड केला असतं तर मिळाला असता. तो IPO तो शेअर 750च्या पुढं गेलेला आहे. म्हणजे 750च्या पुढं गेला तर जवळपास 8 लाख प्रॉफिट झालं होतं. जेव्हा तो 750च्या पुढं गेला त्यावेळेस 8 लाखाच्या वर हे प्रॉफिट झालं होतं. आणि आताही जरी धरलं 572चं जरी धरलं आपण, सध्या 572वर तो ट्रेड करत आहे, तरीही आज 5,60,000 रुपये प्रॉफिट राहिलं असतं, जे की फक्त 2,16,000वर मी ते विकून टाकलं. तर हे जर होल्ड केलं असतं तर सांगायचं एवढंच की होल्ड केलं असतं तर हे प्रॉफिट आपल्याला तेवढं मिळालं असतं. तर चांगला जर IPO असेल तर होल्ड करायला हरकत नाही, हे त्यावरून मी लक्षात घेतलं. आणि त्याच्यानंतर हा जो IPO लागला होता मला, त्याच्यानंतर लागलेला हा IPO हा 100%वर लिस्ट झाला होता त्या दिवशी. ABS marine इथं नाव बघू शकता. आणि 1,47,000 हे पहिल्या दिवशी प्रॉफिट झालं होतं. आणि त्याच्यानंतर हा IPO तुम्ही इथं बघू शकता, इथं लिस्ट झाल्यानंतर हा IPO continue पडत होता. इथं बघा, इथं लिस्ट झाल्यानंतर हा IPO इथं 1 2 3 4 असा कंटिन्यू पडत पडत प्रॉफिट जे 1,47,000चं प्रॉफिट होतं इथं बघू शकता, ते प्रॉफिट 40,000पेक्षाही कमी झालं होतं. 1 लाख तर वरती गेलेच, ते 40,000पेक्षाही कमी झालं होतं. तरी हा जो शेअर आहे तो मी विकला नाही. आणि त्याचा फायदा हा आहे की आज तुम्ही इथं बघू शकता, आज जवळपास 343वर हा ट्रेड करत आहे. इथं बघा 343वर ट्रेड करत आहे. तर यानं आतापर्यंत मग किती पैसे बनवले, जे की 1,47,000 होते इथं, तर ते एक आता 343वर ट्रेड करत आहे. आणि आज त्याला जवळपास तुम्ही इथं बघू शकता 20%चा अपर सर्किट लागलेला आहे. 20%चा अपर सर्किट आहे, 343वर ट्रेड करत आहे. आणि आजचीच डेज PL म्हणजे आजच किती पैसे वाढले, 57,200 रुपये आजच ह्या शेअरनं वाढवलेले आहेत. तुम्ही इथं खाली बघू शकता की अपर सर्किटमध्ये हा शेअर आहे, सेलर कोणीही नाही इथं आणि बायर सगळे इथं उभे असलेले आपल्याला पाहायला मिळते. तर या IPOनं आज 1,47,000हून जो 40,000च्याही खाली आला होता तो आता 1,96,000वर प्रॉफिट घेऊन आलेला आहे.
तर होल्ड जर केलं, चांगली कंपनी असेल आणि होल्ड केलं तर असा फायदा होऊ शकतो. तर ह्या व्हिडिओमध्ये आपणही आज चार आयपीओ बघणार आहोत ज्याची की उद्या क्लोजिंग डेट आहे. तर जीएमपी चांगला आहे, पैसे असतील तर भरायला हरकत नाही. त्याच्यामध्ये पहिला आयपीओ इथं बघू शकता, नाव स्टॅनली लाईफस्टाईल. हा आयपीओ आपल्याला उद्या क्लोज होणार आहे. आयपीओ क्लोज डेट इथं बघू शकता, 25 तारीख आहे आणि 26 तारखेला या आयपीओची अलॉटमेंट आहे. म्हणजे 26 तारखेला आपल्याला कळेल की तो लागला की नाही तर. आणि हा आयपीओ कितीचा आहे? तर हा 14,760 रुपयाचा आहे. 40 शेअरचा हा एक लॉट 40 शेअरचा आहे. तर 14,760 रुपये तुमच्या बँकेत असेल तर तुम्ही हा आयपीओ भरू शकता. आणि ह्याचा जीएमपी जर बघायचा झाले तर जीएमपी ह्याचा 46% आहे. कदाचित उद्या कमी किंवा जास्त होतो. उद्या जीएमपी किती आहे त्यानुसार बघून तुम्ही आयपीओ भरायला पाहिजे. 50 टक्क्याच्या आसपास असेल तर आयपीओ भरायला हरकत नाही. आपले 2-4 दिवसामध्ये पैसे दीडपट होऊ शकतात. तर जीएमपी कसा बघायचा मी मागं व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे, त्याप्रमाणे जीएमपी बघायचा आणि आयपीओ भरायचं की नाही उद्या हे तुम्ही ठरवून करू शकता. पुढचा आहे, इथं नाव बघू शकता, मेडिका मेन ऑर्गॅनिक. हा आयपीओ आहे आणि हा उद्या क्लोजिंग डेट आहे 25 तारीख आणि अलॉटमेंट डेट जर पाहिली तर 26 तारखेला आहे. इथं 26 तारखेला बघू शकता अलॉटमेंट डेट आहे. आणि हा आयपीओ 1,36,000चा आहे. 4,000 शेअर्सचा एक लॉट आहे. एक लॉट 4,000 शेअर, 1,36,000 तुमच्या बँकेमध्ये पाहिजे तरच हा तुम्ही आयपीओ भरू शकता. आणि ह्याचा जीएमपी आहे 147%, म्हणजे जवळपास पैसे अडीच पट होऊ शकतात जर हा आयपीओ लागला तर लिस्टिंगच्या दिवशी. पुढचा आयपीओ आहे, इथं बघू शकता नाव इथं बघू शकता. आणि आयपीओ हा उद्या क्लोज होत आहे 26 तारखेला, नाही, परवा क्लोज होत आहे 26 तारखेला. आणि अलॉटमेंट ह्याची जी आहे ती आहे 27 तारखेला. इथं बघा, 27 तारखेला हिची अलॉटमेंट आहे. म्हणजे मागचे जे दोन आयपीओ आहे ते उद्या क्लोज होत आहेत आणि हे दोन जे आयपीओ ते परवा क्लोज होत आहेत. हा आयपीओ 1,10,000चा आहे, म्हणजे एक लॉट त्याचा 1,10,000चा आहे. इथं नाव बघू शकता, 2,000चा, 2,000 शेअरचा हा एक लॉट आहे. 1,10,000 रुपये जर तुमच्या खात्यावर असतील तर हा आयपीओ तुम्ही भरू शकता. आणि ह्याचा जीएमपी आहे 50%. इथं बघा, 50% ह्याचा जीएमपी आहे. उद्या कमी किंवा जास्त होऊ शकतो, उद्या बघून भरायला पाहिजे. पुढचा आहे शिवालिक पॉवर. वर नाव बघू शकता तुम्ही.
आणि हा आयपीओ 24 जूनला ओपन झाला आहे. बुधवारी 26 तारखेला हा बंद होणार आहे आणि 27 तारखेला लागला की नाही हे कळेल आपल्याला. अलॉटमेंट जी आहे ती 27 तारखेची आहे. आणि हा आयपीओ जो आहे तो 1,20,000चा आहे. 1200 शेअर्सचा एक लॉट आहे. तर 1,20,000 जर असतील तर तो हा आयपीओ आपण भरू शकतो. आणि पॉवरची कंपनी असल्यामुळं मी थोडं इथं काढलेलं आहे त्याचं. तुम्ही इथं बघू शकता, 2004मध्ये स्थापित शिवालिक power control limited electric panel तयार करते. कंपनीच्या उत्पादन पोर्टफोलिओमध्ये PCC panels, IMCC panels, smart panels, MCC panels, DG synchronization panels, outdoor panels, 33 केव्हीपर्यंतचे HT panels, VFD panels, power distribution board, bus duct आणि LT आणि HT APFS FC panels याचा समावेश आहे. ही कंपनी नेपाळ, बांगलादेश आणि युगांडा, केनिया, नायजेरिया, अल्जेरिया यासारख्या आफ्रिकन देशासह भारतातील तसेच भारताबाहेरील 15हून अधिक औद्योगिक क्षेत्रांना हे पॅनलची सेवा देते. पॉवरच्या क्षेत्रामध्ये काम करणारी ही कंपनी आहे. इथं बघू शकता शिवालिक पॉवर नाव आणि हिचा जीएमपी आहे 155%, म्हणजे पैसे अडीच पट होऊ शकतात. 100 रुपये प्राईज आहे आयपीओ प्राईज, 155 रुपये जीएमपी आहे आणि टक्क्यामध्ये म्हणजे लिस्टिंग तो होईल 255ला. टक्क्यामध्ये जर पाहायचं झालं तर 155 टक्क्याचा जीएमपी भेटू शकतो. या चारही आयपीओमध्ये भरायचे की नाही हे तुम्ही विचार करून ठरवा. चारही आयपीओ चांगले आहेत. तुमच्या पैशाच्या हिशोबानुसार तुम्ही आयपीओ भरायचे की नाही ठरवू शकता. मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.